सम्राट आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांचा उद्या पूर्णा तालुक्यातर्फे व महायुतीतर्फे भव्य अ, सत्कार सोहळा सुमंगल मंगल कार्यामध्ये अकरा वाजता ठेवलेला आहे. तरी सर्व तालुक्यातल्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या व महायुती सर्वांनी उपस्थित होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
त्या सात एक दोन हजार पंचवीस रोजी गुट्टे साहेबांचा दोनदा दोनदा निवडून आल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला आहे. तरी त्या सत्कार सोहळ्यात सर्व मान्यवर तालुक्याच्या मंडळींना उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
उद्या सात तारखेला साहेब पूर्णा शहरात अ, दहा दहा वाजता आपल्या टी पॉईंट येथे येणार आहेत.
जमते, हळूहळू जमते नाही.
तर सर्व गुट्टे साहेबांचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते यांनी अ, उद्या रॅलीला दहा वाजता टी पॉईंट येथे हजर राहावे.
जानेवारी.
जानेवारी अ, माननीय कार्यसम्राट आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांचा सत्कार सोहळ्यानिमित्त टी पॉईंट ते अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढण्यात येणार आहे.
तालुक्यातील अ, आपल्या कार्यकर्त्यांना.
तालुक्यात जनतेला एक आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित राहावा हीच विनंती.
राम राम. उद्या दिनांक सात एक दोन हजार पंचवीस उद्या भव्य डॉक्टर साहेब डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या पूर्णा नगरीमध्ये रॅलीचं व नागरिक सत्काराचं नियोजन केलेलं आहे. तरी पूर्णा तालुक्यातील व पूर्णा शहरातील सर्व कार्यकर्ते व साहेबावर प्रेम करणारे सर्व जनता यांनी उद्या सकाळी ठीक दहा वाजता टी पॉईंट या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि हा सोहळा आपल्या डोळ्यामध्ये समावून घ्यावा ही सर्व पूर्णाकरांना व पूर्णा परिसरातील सर्व जनतेना ही विनंती करतो आणि उद्या सगळ्यांनी हजर राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढ- वाढवावी. धन्यवाद.
राम राम. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार दुसऱ्यांदा सलग कष्टातून निवडून आल्याबद्दल आणि समध्या कार्यकर्त्यांना सहकार्य केल्याबद्दल उद्या दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पूर्णा नगरीमध्ये पूर्ण नागरिक सत्कार मेळावा व कार्यकर्ता मेळावा व सत्कार ठेवलेला आहे. तरी रॅली सकाळी दहा ते किती वाजे?
दहा वाजता निघणार.
सकाळी दहा टी पॉईंट ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तर तिथं सत्कार सुमन मंगल कार्यालय येथे होणार आहे. तरी जास्तीत जास्त तालुक्यातील गोरगरीब जनता व नागरिक आणि त्याच्यातील कष्टकरी या जनतेने सहभागी व्हावं हीच नम्र विनंती आहे.